अंजनी बुद्रुक शिवारात शेतीच्या वादातून दोन नातेवाईक गटांमध्ये रक्तरंजित हाणामारी झाली. या हाणामारीत एकाचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झाले आहेत. घटनास्थळी संतोष खाडे उपविभागीय अधिकारी यांनी पाहणी केली असून पोलिसांनी तब्बल दहा आरोपींना अटक केली आहे. अंजनी बुद्रुक शेत शिवारात धक्कादायक घटना घडली. नागापूर येथील सय्यद कुटुंब आणि अमडापूर व मंगरूळ नवघरे येथील शेख कुटुंब हे परस्पर नातलग. मात्र शेतीच्या मालकीवरून सुरू असलेला हा वाद काल रक्तरंजित स्वरूपात बदलला.
अ, सर, काल डोणगाव येथे अ, दोन गटात हाणामारी झाली आहे. त्यामध्ये एक इसमाचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. काय सांगा?
काल दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन ते साडेतीनच्या दरम्यान डोणगाव पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत असणारं जे अंजनी बुद्रुक गाव आहे, त्या अंजनी बुद्रुक गावाच्या शिवारामध्ये शेतजमिनीवरून दोन नातेवाईकांमध्येच भांडणे झाली आणि अमडापूर या गावावरून आलेले जे नातेवाईक होते शेतजमिनीचा कब्जा घेण्यासाठी आले असता इथल्या अंजनी बुद्रुक इथले जे रहिवासी आहेत तर त्यांच्यामध्ये जो वाद झाला त्याच्यामध्ये सय्यद अय्यास वाहिद याचा या मारहाणीदरम्यान मृत्यू झालेला आहे. या यांना मारहाण करणारे या दोन्ही पार्ट्यांनी एकमेकांना आपापसात मारहाण झाली, तर याच्यामध्ये जो मृत्यू झालेला आहे, ज्यांनी मारहाण केली त्यांच्याविरुद्ध आपण खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करत आहोत. या मारहाणीदरम्यान असणारे सर्व आरोपी आपण अटक केलेले आहेत. त्यांच्याविरुद्ध डोणगाव पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत.
अ, सर, या यामध्ये एकूण आरोपी किती आहेत?
यामध्ये एकूण आरोपी आपण आता सध्या दहा आरोपी आपण त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि ते दहा आरोपी आपल्या ताब्यामध्ये आहेत.
सर, जखमींना कुठे रेफर करण्यात आलेले?
जखमींना जे मृत पार्टी आहे, म्हणजे जो व्यक्ती मयत झालेला आहे त्याच्याकडील त्यांच्याकडील जे काही साथीदार होते त्यांना संभाजीनगरला हॉस्पिटलमध्ये रेफर केलेलं आहे आणि आरोपी पार्टीचे सुद्धा काही व्यक्तींना किंवा त्यांच्या साथीदारांना मारहाण झाली होती, तर त्यांनाही आपण अकोला रुग्णालयामध्ये रेफर केलं होतं आणि आरोपी पार्टीकडून सुद्धा मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
अ, सर, यापैकी दोन जणांची प्रकृती चिंताजनक आहे अशी माहीत आहे.
रात्री त्यांना संभाजीनगरला डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार आपण तिकडे हॉस्पिटलला पाठवलेलं आहे. प्रकृती सध्या तरी स्थिर आहे. आम्ही माहिती ठेवून आहोत. पुढील माहिती काही मिळाल्यास आपल्याला कळवण्यात येईल.